जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. मतदान जनजागृतीसाठी नंदुरबार शहरातील भगवान रेस्टॉरंट मार्फत नास्त्यात दहा टक्के सूट. मतदानासारख्या पवित्र कामात आपला हातभार लागावा, राष्ट्रीय कार्यात आपला सहभाग नोंदविण्यात यावा या उद्देशाने नंदुरबार शहरात मतदान जनजागृतीसाठी मतदारांना येथील भगवान रेस्टॉरंटचे मालक बलवंत जाधव यांच्या मार्फत मतदान केल्यानंतर बोटाची शाई दाखवून नास्त्यात टक्के सूट देण्यात येणार असून, त्या संदर्भात फलक देखील लावण्यात आला आहे, अशी माहिती रेस्टॉरंटचे संचालक तथा नंदुरबार हॉटेल व्यावसायिक असोसिएशनचे अध्यक्ष बलवंत जाधव यांनी दिली आहे. विधानसभा निवडणुकीत नंदुरबार जिल्ह्यात मतदानाचा टक्का वाढवावा यासाठी प्रशासनासोबत विविध सामाजिक संघटना व संस्था तसेच व्यावसायिकांनी पुढाकार घेतला आहे. येथील जुनी भतवाल टॉकीज परिसरातील सत्तर वर्षाची परंपरा असलेल्या भगवान रेस्टॉरंटमार्फत मतदारांनी मतदान करून बोटाची शाई दाखविल्यास दहा टक्के सूट फरसाण व खाद्यपदार्थांवर दिली आहे. मतदार जनजागृतीसाठी प्रशासनात हातभार लावण्याचा त्यांचा हा प्रयत्न आहे. त्यांच्या जनजागृती अभियानामार्फत मतदानाची टक्केवारी वाढविण्यास मदत होईल. त्यांनी सवलतीचा फलक देखील रेस्टॉरंट बाहेर लावलेला आहे. यासोबत आलेल्या प्रत्येक ग्राहकाला व सोशल मीडियाच्या माध्यमातून ते मतदार जनजागृती करीत आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
मतदान जनजागृतीसाठी स सरकारसुद्धा सर्व प्रचार प्रसार करत असते. मतदानाचा टक्का वाढावा, मतदान हा प्रत्येकाचा अधिकार आहे, तो आपण बजवावा यासाठी सरकारसुद्धा प्रयत्न करत असते. तसेच प्रयत्न आम्ही दुकानदारसुद्धा करण्याचा प्रयत्न मतदान मतदानाचा टक्का वाढवण्याचा प्रयत्न झाला पाहिजे. त्यासाठी आम्ही आमच्या श हॉटेलमध्ये दहा टक्के सूट देऊन मतदारांना त्यांच्या हक्काची, अधिकाराची जाणीव करून देऊ राहिलो व मतदान जनजागृतीसाठी प्रोत्साहन देत आहोत. म्हणून आमच्या प्रतिष्ठानमध्ये दहा म शाईचे बोट दाखवा व दहा टक्के सूट मिळवा अशा प्रकारचे आम्ही का कार्यक्रमाचे नियोजन केले आहे.